दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजेदरम्यान सागर धानुरे याची आत्महत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. पण घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, कदीम जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनेची गंभीरता लक्षात घेऊन ही आत्महत्या नसून हत्या झाल्याचे लक्षात येताच पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या हत्येचा उलगडा करण्यासाठी आदेश दिल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या पथकाने हा किचकट असा खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. या घटनेचा मुख्य सूत्रधार याची गुप्त बातमीदाराकडून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळताच त्यांनी आरोपी कल्याण गणपतराव भोजने, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार समर्थनगर, जुना जालना याची कसून चौकशी केल्याने त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलिसी खाक्या दाखवताच हा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. आरोपी कल्याण भोजने याला विचारले असता आमच्यामध्ये पैशांची देवाणघेवाणवरून वाद झाला, तसेच मयत सागर धानुरे यांनी पैशासाठी त्रास देत होता असे आरोपी कल्याण भोजने यांनी पोलिसांना सांगितले असून मयत सागर धानुरे व दुसरा आरोपी कमलेश झाडीवाले यांच्यात मागे अनेक वाद झाल्याचे कळल्याने आरोपी कल्याण भोजने याने मयत सागर धानुरे याला मारण्यासाठी पंचवीस लाख रुपये देण्याचे कबूल केले. यानंतर दोघांनी मिळून मयत सागर धानुरेच्या खुनाचा कट पंधरा दिवसांपूर्वीच रचला असल्याची माहिती आरोपी कल्याण भोजने यांनी पोलिसांना दिली. थोडक्यात हकीकत अशी की दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान आरोपी कल्याण भोजने याने कलावती हॉस्पिटलसमोर बायपासला मयत सागर धानुरे यास बोलावून घेऊन ही माहिती आरोपी कमलेश झाडीवाले याला दिल्याने आरोपी कमलेश झाडीवाले हा कलावती हॉस्पिटलच्या समोर उभ्या असलेल्या चारचाकी गाडीमध्ये मयत सागर धानुरेला भेटण्यासाठी गाडीमधील शेजारच्या सीटवर बसला. त्याचवेळी त्याने सोबत आणलेला गावठी कट्ट्याने दोन राऊंड मयत सागरच्या गळ्यावर फायर केले. मयत सागर धानुरेने आरोपी कमलेश झाडेवाले यास पकडण्याचा प्रयत्न केल्याने आरोपी कमलेशने त्याच्याकडे तीक्ष्ण हत्याराने मयत सागरच्या छातीवर, गळ्यावर वार करून तो मयत झाल्याची खात्री करून गाडीबाहेर निघून गेला. त्यानंतर आरोपी कमलेश त्याच्या घरी गेला व दुसऱ्या दिवशी सागरची बातमी मिळताच पुन्हा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला पाहण्यासाठी घटनास्थळी सुद्धा आला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे मयत सागरच्या पोस्टमॉर्टमसाठी मित्रांसोबत त्या ठिकाणी सुद्धा गेला. आरोपी कमलेश झाडेवाले याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच त्यांनी त्याचा मागोवा घेत तो छत्रपती संभाजीनगरवरून जालन्याच्या दिशेने येत असल्याची माहिती मिळताच त्याला नागेवाडी टोलनाक्याजवळ ताब्यात घेऊन हत्येच्या संदर्भात विचारपूस केली असता त्यांनी हा खून केल्याची कबुली दिली आहे. या खुनातील दोन्ही आरोपींच्या मुसक्या स्थानिक गुन्हे शाखेने आवळल्या असून पुढील तपास कामी कदीम जालना पोलिसांच्या ताब्यात या दोन्ही आरोपींना देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार रामप्रकाश पवरे, भाऊराव गायके, सॅम्युअल कांबळे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोली, रमेश काळे, संजय सोनवणे यांनी केली आहे. याची माहिती पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
अंबड चोपली परिसरामध्ये एका वाहनामध्ये एक अ, मृतदेह आढळून आलेला होता संशयास्पद परिस्थितीमध्ये. तुम्ही काल तपास केला, काय नि- निष्पन्न झालंय, काय पुढे आली माहिती?
काल सकाळी अंबड चौफुलीच्या थोडा पुढे एका गाडीमध्ये एक मृतदेह सकाळी सापडला होता. त्याच्यावर बुलेट इंजरी डोक्यावर होती. त्यातून अ, अ, त्याच्यामध्ये गांभीर्य लक्षात घेऊन लगेच आम्ही त्याच्यामध्ये तपास सुरू केलेला होता. त्यावेळी पोस्टमॉर्टम पण आम्ही त्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये केला आणि त्यामध्ये काही स्टॅबसारखी पण इंजरी आणि बुलेट इंजरी दोघे आहे. प्लस तसेच ज्यावेळी सी सी टी व्ही तपासले आणि इतर आम्ही सगळा तपास केला तर मर्डर हा प्रकार असावू शकतात असा डाऊट आल्यावर त्या अँगलने तपास सुरू करण्यात आला आणि त्यामध्ये दोन आरोपी कल्याण भोजने आणि कमलेश झाडीवाले या दोघ आरोपीला पोलिसांनी अरेस्ट केलेला आहे. प्रायमा फेसी या कल्याण भोजने आणि मयताचा काही पैशाचा देवाणघेवाण होता, त्यातून यांनी ही कॉन्स्पिरसी रचून ते कल्या कमलेश झाडीवाल्याला सोबत घेऊन हा घटना अंजाम दिलेली आहे. तसेच याला एक सुसाईडचा बनावटीकरण <clears throat> या आरोपीकडून करण्यात आला पोलिसाची आणि तपासाची दिशाभूल करण्यासाठी. पण ते सगळं आमची सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन फोरेन्सिकची पण आमचे एक्सपर्ट आम्ही बोलवले होते, त्यातून हे मर्डरच आहे हे प्रॉपरली निष्पन्न केलेलं आहे. आता त्याची पोलीस कस्टडीची आम्ही मागणी करणार आहोत आणि सगळे वैज्ञानिक तपास करून याला शिक्षा झाली पाहिजे अंडर ट्रायल असताना, याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
यापूर्वी या आरोपींवर काही गुन्हे दाखल आहेत का? म्हणजे सराईत आहेत का हे?
यामध्ये <clears throat> जो झाडीवाले आहेत त्याच्यावर सहा ते सात गुन्हे आहे. अ, दुसरा कम क- कल्याण भोजनेवर एक जुना एक, एक गुन्हा आहे दोन हजार एकोणीसचा, पण असा काही सराईत रेकॉर्ड नाही आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.